नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही झेडपी अंतर्गत एक्झाम दिलेली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे, कारण आता झेडपी मार्फत आपला निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर आरोग्यसेवक चाळीस टक्के, नंतर आरोग्यसेवक पन्नास टक्के आणि नंतर या नवीन पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर आता आपण पाहणार आहोत हा जो निकाल लावण्यात आलेला आहे हा कोणत्या पदाचा आहे आणि कोणत्या झेडपी मार्फत आपला निकाल लावण्यात आलेला आहे. तर तर बघा मित्रांनो, दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर होता आणि हा जो निकाल आहे हा आहे ग्रामसेवक. लक्षात ठेवायचं, ग्रामसेवक या पदांचे निकाल लावायला सुरुवात झालेली आहे. रिक्रुटमेंट ऑफ ग्रामसेवक कॉन्ट्रॅक्च्युअल जिल्हा परिषद वाशिम. तर जिल्हा परिषद वाशिम मार्फत आपला निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचा दोनशे मार्कचा पेपर होता आणि हायेस्ट जे मार्क आहे ते आहे एकशे सहासष्ट. ठीक आहे, एकशे सहासष्टवर या ठिकाणी हायेस्ट मार्क्स मिळालेले आहे. नाव आहे वाशिममध्ये विशाल गावंडे या विद्यार्थ्याला. तर बघा या ठिकाणी किती विद्यार्थ्याची मेरिट लिस्टमध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर टोटल तीनशे अठ्याहत्तर विद्यार्थी या ठिकाणी मेरिट लिस्टमध्ये आलेले आहे. लक्षात ठेवायचं, तीनशे अठ्याहत्तर विद्यार्थी या ठिकाणी मेरिट लिस्टमध्ये आलेले आहे आणि यामध्ये ज्या विद्यार्थ्याला नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स आहे त्यांचाच निकाल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तेच विद्यार्थी या ठिकाणी मेरिट लिस्टमध्ये आलेले आहे. जर तुमचं नाव या लिस्टमध्ये नसेल तर समजून जायचं की तुम्ही या ठिकाणी फेल झालेले आहे, अपात्र झालेले आहे. ठीक आहे, तर संपूर्ण लिस्ट तुम्हाला या ठिकाणी चेक करावं लागेल. जर तुम्हाला नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स असेल तरच तुम्हाला या ठिकाणी आपला निकाल दिसणार आहे. तर दुसरा जो निकाल आहे तो आहे ग्रामसेवकचाच आहे, कोल्हापूर झेडपी मार्फत. तर कोल्हापूर झेडपी मार्फत आपला निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, वीस जूनला तुमची परीक्षा झालेली होती आणि त्याच्या पंचेचाळीस दिवसानंतर हा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजे निकाल जाहीर होण्यासाठी कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस दिवस झेडपी मार्फत घेतल्या जाते. तर कोल्हापूरमध्ये हायेस्ट मार्क्स आहे एकशे साठ, म्हणजे एकशे साठवाला हायेस्ट या ठिकाणी आहे. नाव आहे प्रमोद पांडुरंग कुंभार. तर हा विद्यार्थी हायेस्ट आहे, एकशे साठ मार्क याला मिळालेले आहे दोनशेपैकी. ठीक आहे, पंधराशे चौतीस विद्यार्थी, लक्षात ठेवायचं, पंधराशे चौतीस विद्यार्थी असे आहे की त्यांना नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहे. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता नव्वद हे तुमचे मार्क्स आहे. लक्षात ठेवायचं, ज्या विद्यार्थ्याला नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क्स आहे त्यांचाच निकाल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, त्यांचाच निकाल या ठिकाणी दर्शविलेला आहे. ज्याला एकोणनव्वद जरी मार्क्स असेल त्यांचा निकाल या ठिकाणी दिसणार नाही आहे. लक्षात ठेवायचं, नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्तवालेच विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी दिसेल. बघा मित्रांनो, सर्व झेडपीच्या ज्या वेबसाईट आहे हे आपल्या सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्रामवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आणि हा जो निकाल लावण्यात आलेला आहे फक्त नॉन पेसाचा लावण्यात आलेला आहे. पेसाचा निकाल जो आहे तो पाच सप्टेंबरपर्यंत लागू शकतो. हा जो निकाल लावण्यात आलेला आहे फक्त नॉन पेसा झेडपीचा लावण्यात आलेला आहे. तर पेसा आणि नॉन पेसाची वेबसाईट जी आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आणि आपली झेडपीनुसार निकाल या ठिकाणी चेक करत राहायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. लक्षात ठेवा, सध्या फक्त नॉन पेसा जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी जाहीर करायला सुरुवात झालेली आहे. एक दोन दिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी जाहीर होऊ शकतात. तर आपल्या टेलिग्रामवर संपूर्ण वेबसाईट उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, तर त्या ठिकाणी जाऊन तुमचा निकाल चेक करून घ्यायचा. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. आणि पेसा क्षेत्रातील जे निकाल आहे ते येणाऱ्या पाच ते दहा सप्टेंबरच्या दरम्यान लागू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.